हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूटचे लड्डू. तर बघू शकताय तुम्ही किती छान असे झालेले आहेत आणि आजची जी रेसिपी आहे ते विदाऊट शुगर आहे, तर साखर बिलकुल नाही आहे, एकदम हेल्दी रेसिपी आहे. आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघा, तर खजूर घेतलेत, तर खजूरची बी काढून घेणार आहोत आपण. तर खजूरची बी काढून घेतलेली आहे मी आणि खोबरं लागणार आहे, तर सुकं खोबरं घेतलं आहे, त्याला आपण आता कट करून घेऊया. खजूरमधल्या सगळ्या बिया काढून घेतल्यात मी आणि खजूर खजूरच्या बिया काढून घेतल्यात. आता खोबरं जे आहे ते किसून घ्या किंवा कट करून घ्या, मी कट करून घेतलेलं आहे. आपण याच्यामध्ये मखाना टाकणार आहोत, काजू टाकणार आहोत, बदाम टाकणार आहोत आणि मनुके. ड्रायफ्रूट तुम्हाला जे आवडतात ते टाकलं तरी चालेल. तर बघा खोबरं जे आहे तर एक घेतलेलं आहे मी आणि तूप घेतलं आहे बघा. तर सर्वात आधी मखाना जे आहे त्याला थोडंसं आपण परतून घेऊया तूप टाकून. नरम पडतो कधी मखाना, तर एकदम थोडासा तूप टाकून त्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे छानपैकी टेस्ट पण येणार. मखाना परतून झालेला आहे बघा. तर जे सुकं खोबरं आहे ते पण थोडंसं तूप टाकून परतून घ्या किंवा तसंच टाकलं आपण परतून घेतलं तरी चालेल. जास्त भाजून नाही घ्यायचं आहे आपल्याला, अगदी थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे, गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. तर तूप टाकले बघा थोडंसं मी आणि आता खोबरं पण काढून घेत आहे आणि काजू बदाम जे आहेत ते पण घेत आहे थोडेसे. त्यानंतर मनुके घेत आहे आणि खजूरचे बी काढून घेतले होते ते पण घेतलेत आणि त्याच्यामध्ये पण एक चमच तूप टाकून ते पण परतून घेऊया. परतून घेतल्याच्या नंतर टेस्ट पण छान येते आणि लाडू पण जास्त दिवस टिकतात. तर आता हे सुद्धा परतून झालेत. तर सर्वात आधी आपण मिक्सर जारमध्ये खोबरं जे आहे ते बारीक करून घेऊया. खोबरं बारीक झाले बघा. आता त्याच्यामध्येच मी मखाना टाकून घेत आहे. मखाना बारीक करूया आणि ड्रायफ्रूट जे आपण काढून घेतलेत खजूर आणि ड्रायफ्रूट ते पण त्याच्यामध्येच टाकून घेऊया आणि याला पण आता मिक्सर जारमध्ये ग्राइंड करूया. तर बघा एकदम छान असे बारीक झालेलं आहे, जास्त बारीक पण नाही, थोडंसं दाणेदार ठेवले मी. आता हे सारण काढून घेऊया आणि याचे लाडू बनवूया. एकदम झटपट होतात हे लाडू आणि बरेच दिवस टिकतात आणि हेल्दी तर आहेतच, लहान मुलांना पण आवडतील असे बनलेले आहेत लाडू हे. आणि शुगर त्याच्यामध्ये साखर नाही आहे बिलकुल, अजिबात न साखर न गूळ, त्यामुळं पौष्टिक पण आहेत. तर टेस्ट तर एकदमच भारी. तर बघू शकताय तुम्ही किती छान असे लाडू झालेत. तर अशाच प्रकारे सर्व लाडू मी बनवून घेते.
आपण खजूर टाकल्यामुळं एकदम छान होतात ते, गोड पण लागतात खजूरमुळं आणि थोडंसं त्याच्यामध्ये ऑइल पण चांगलं झालं आहे बघा, कारण आपण खोबरं पण टाकलं आहे, खजूर पण आहेत, त्याच्यानंतर मनुके पण आहेत, सगळ्या याच्यामध्ये ऑइल असतं. तर बघा एकदम छान असे झालेत. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा.